नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आंबवडे या गावामध्ये तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथे आपले प्रगतिशील शेतकरी नंदकुमार निकम यांच्या शेतावरती आलेलो आहे. आपण मागे पण अनेक वेळेस यांच्या शेतावरती व्हिडिओ घेतले आणि त्यांचा जो प्रदीर्घ अनुभव आहे तो जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तुम्ही बघू शकता इतका सुंदर असा प्लॉट आहे. याची लागवड किती तारखेला झाली?
आपली वीस मे.
वीस मेला लागवड असताना आता साधारण एक पंधरा दिवसामध्ये पूर्ण फिट्ट होईल हा प्लॉट, आहे की नाही?
हो, कंप्लीट बेड मॅच्युरिटी आहे. होत.
पूर्ण म्हणजे खाली जमीन दिसणार नाही एवढं असं फिट्ट होईल. याला आता आपले किती डोस झाले जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचे?
जम्बोचे तीन झालेत आणि स्टंपचे दोन झालेत.
बर,
अजून एक जम्बोचे तीन डोस द्यायचा विचार आहे.
त्याच्यानंतर बर बर आणि मला असं वाटतं बेचाळीस सत्तेचाळीस पण आपलं दिलं आहे.
बेचाळीस सत्तेचाळीस बी आपण दिलेलं आहे.
आणि मुळीसाठी विशेष म्हणजे रूट मो डायमंड जे की आपले पोलंडचे इम्पोर्टेड ते.
रूट फोर डायमंड दिलेलं आहे.
तर आपण यांच्याकडून समजून घेऊ की आता याच्यात लागवड किती वर्षापासून चालू आहे,
ह्या प्लॉटमध्ये आपण कमीत कमी आत्ता चौदा ते पंधरा वेळा अद्रक ह्या प्लॉटमध्ये लागवड झालेली आहे याच्या पाठीमागं आत्तापर्यंत.
म्हणजे आतापर्यंत. बरोबर. बरेच शेतकऱ्यांचा गैरसमज असतो की एवढ्या वेळेस लागवड झाल्याच्या नंतर हो
हा, तर अद्रक व वटत नाही आहे, पण आपलं आता दहा ते पंधरा वेळा ह्या प्लॉटमध्ये अद्रक ऑलरेडी झालेली आहे.
हो तरी सुद्धा एवढा सुंदर असा प्लॉट आणि एवढ्या पूर्ण प्लॉटमध्ये कुठेही एकही कंदकोचा हां
हां, तरीसुद्धा आत्ता हो सड नाही. लोकांची काय मनामध्ये काय शंका आहे, जम्बो वापरल्यावरती सडतं किडतं काय नाही.
हो एवढ्या वेळेस लागवड असून सुद्धा आणि जम्बोचे तीन डोस होऊन सुद्धा अतिशय नंबर एक असा प्लॉट आहे.
हा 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 सडीचा आणि जम्बोचा किंवा स्टंपचा काही एक संबंध नाही.
तुम्ही मागच्या वर्षी बरोबर
असं कोण दाखवतंय का की जम्बो किंवा स्टंप नाही वापरलं म्हणून त्या प्लॉटला सडच लागली नाही, असं कोणी दाखवावं मला?
हो हो <laughs> बरोबर, ते का
हा, नाही नाही, हा जे लोक काय काय आरोप करतात
नाही ते आ, म्हणजे कसं अफवा पसरवण्याचं कोणी कोणी शेतकरी विरोधी काही लोक असतात.
हा काम आहे ते थोडक्यात. नाही नाही, शेतकऱ्यांनी थोडंसं या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत की समोरचा व्यक्ती का असं सांगतोय.
हो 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 बरोबर बरोबर. आणि याच्या अगोदर प्लॉट कधी घेतला तुम्ही लागवड?
तीन वर्षापूर्वी ह्याच्यामध्ये प्लॉट होता. हां हां, मध्ये आपला दोन वर्ष तीन वर्षाचा गॅप आपण टाकून हा प्लॉट उभा केलेला आहे.
अच्छा, म्हणजे मध्ये फक्त किती वर्ष गॅप गेला? दोनच वर्ष गॅप गेला. बर बर.
आजपर्यंत कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष वेळा झालेले आहे अद्रक ऑलरेडी झालेलं.
दहा ते पंधरा वेळेस इथं लागवड झालेली.
असं नाही कोण म्हणतं रान फ्रेश असल्यानंतरच प्लॉट चांगला दिसतो, तर हे माझ्या वावरातलं जिवंत उदाहरण आहे.
हा हो हो. आता आम्हाला हे सांग, मागच्या वर्षी तुम्ही जे त्या आपण तिकडचा जो तुमचा प्लॉट त्याचं उत्पादन कसं आलं काय?
हा गेल्या वेळेस आपला खोडव्याचा व्हिडिओ, आपल्या गुंट्याला एक टन मला आता आपण त्याचा काढलाय दीड वर्षामध्ये.
दीड वर्षामध्ये गुंठ्याला एक टन असं म्हणजे साधारण एकरी चारशे क्विंटलच्या हिशोबानं.
हा, गुंट्याला एक टन, एक टनाचा अवरेज आपण काढलाय. एकरी चारशे क्विंटलचा आपण उच्चांकी अवरेज काढले.
बरोबर, म्हणजे थोडं हो जबरदस्त जबरदस्त प्लॉट होता तो.
मला सगळ्यात वाटत नव्हतं की एवढा अवरेज निघेल, पण खूप सुंदर अवरेज निघाला आपल्याला.
आता याला खताचं कसं नियोजन केलेलं आहे आपण?
खताचा आपण पंधरा दिवसाला देतोय, जम्बोच देतोय. खतं काय महिन्यातनंच आपण एकरी तीन किलोचा डोस देतोय.
अच्छा, म्हणजे फारशा काही खताची पण याला आवश्यकता लागली नाही.
हां हां, फार पहिली गोष्ट आपल्या खर्चावरती मेंटेन पाहिजे म्हणजे पाहिजे. आपण करतच आलोय गेल्या वर्षीपासून.
हो, म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पादन.
हा, कमी खर्चामध्ये असा प्लॉट उभा राहिला पाहिजे, हे आपलं तत्व कायमस्वरूपी चांगले.
बरोबर बरोबर. फुटव्याची संख्या सुद्धा जबरदस्त अशी झालेली आहे त्याची.
फुटवे म्हणाल बी ते बी फुल फुटवे आहेत बघा.
हम्म हम्म.
काहीच अडचण नाही.
आता इथं जमीन तर खूप काळी समजा, तरी सुद्धा
फुल काळी जमीन आहे, दलदलीची जमीन आहे, पूर्ण कॅनल एरिया आहे, टोटली पूर्ण बाग आहे ते.
हो
असं नाही की कुठं डोंगर कपारीला प्लॉट आहे, आज पूर्ण एक लेवल टेबल लेवल प्लॉट आहे.
<laughs> हो हो
आज भयानक पाऊस म्हणजे दीड महिना कंप्लीट पाऊस होता सातारामध्ये.
हो सगळीकडेच यावं.
त्या कंडिशनला सकाट प्लॉट आपला ह्या स्थितीला आज आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आजची ह्या कंडिशनला हा प्लॉट उभा आहे.
तरी सुद्धा एवढं म्हणजे एवढ्या कमी कालावधीमध्ये जबरदस्त असं प्लॉट झाला.
हा
तुम्ही याचं पाणी काढून द्यायचं नियोजन कसं केलं?
पाणी काढायचं नियोजन, आता प्लॉटची लांबी आहे कमीत कमी साडेआठशे ते नऊशे फूट.
हा.
दर आपण दीडशे फुटाला आडवा पाट घेतलेला आहे जागोजाग असा, आणि साईडला पाणी काढून दिलेलं आहे.
अच्छा. आडवे. हो हो हो
असं प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, गरजेचं आहे.
बरोबर.
कारण ला प्लॉटची लांबी जर असेल तर खाली खाली जसं जाईल तसं पाण्याची क्षमता वाढते.
वाढत जातो. हो हो बरोबर.
हां, दीडशे फुटाला पाणी हे आडवं बेड टाकून पाणी बाहेर गेलंच पाहिजे.
बरोबर. इथून एक अं, मारलेलं आहे असं ना, दर दीडशे फुटाला.
हां, दीडशे फुटाला तरी कमीत कमी तुम्ही आडवा पाट टाकून पाणी बाहेर घेतलं पाहिजे.
बरोबर. त्याच्यामुळे सुद्धा बराच फायदा होतो, हे की नाही?
हां, फरक होतो.
बरोबर.